नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र आकाश आणि भूमीची गाडी आलेली असते आणि त्यांच्या पाठोपाठ ॲम्ब्युलन्स पण आलेली असते. ॲम्ब्युलन्स बघून मात्र आता आजी खूपच घाबरते आणि भूमीला विचारू लागते की काय आहे हे सगळं, काय झालं आहे. तेवढ्यात मात्र आकाशही गाडीतनं उतरायला तयार नसतो, परंतु भूमी त्याला समजावून खाली उतरवते. दुसरीकडे आता जेव्हा पायरीवरनं पौर्णिमा उतरत असते तेव्हा अचानक अभिच्या चेहऱ्यावरचा कपडा बाजूला सरकतो, त्यामुळे पौर्णिमाला अभि दिसतो आणि आता तिचा मात्र पूर्णपणे तोलच सावरत नाही आणि ती आता कोसळते आणि जोरातच अभि म्हणून ओरडत त्याच्याजवळ जाते आणि खूपच रडू लागते. इकडे मात्र आता रागिणीला सुद्धा अभिची आठवण येत असते आणि तिला फार अस्वस्थ वाटू लागतं. तेवढ्यात तिथे राजाराम पोहोचतात आणि त्यांना बघून आता रागिणीला आनंद होतो की तुम्ही आलात मला न्यायला, मला माहिती होतं तुम्ही याल एक ना एक दिवस मला न्यायला, या ना घरात या, बसा तुम्ही. आणि असं म्हणून आता ती त्याच्याशी बोलू लागते. परंतु आता तुम्ही बोलत का नाहीये असं म्हटल्यावर आता तो सांगतो, मी कितींदा सांगितलं होतं जेवढं आपल्या ताटात आहे तेवढंच घेत जा, परंतु तुम्हाला दुसऱ्यांच्या ताटातनं ओढून घ्यायची सवय होती, तुला आणि अभिला सुद्धा. आता काय होऊन बसलं बघ. आणि तेव्हा मात्र तो सांगतो की आता आपला अभि या जगात नाही. हे ऐकून मात्र आता रागिणी पण कोसळते. दुसरीकडे मात्र आता राजाराम रागिणीला तिथे घेऊन येतो. त्यानंतर मात्र आता सगळेच जण रागिणीकडे बघता. इकडे रागिणी गाडीतनं उतरले. राजाराम तिला हळूहळू पुढे घेऊन येतो, परंतु आता रागिणीची सुद्धा अवस्था खूपच खराब झालेली असते. आणि इकडे आता घरातले सगळ्यांच्या मनामध्ये फार टेन्शन असतं की आता रागिणीसुद्धा कसं रिॲक्ट करणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे पौर्णिमा आणि रागिणी खूप रडत असतात, तेव्हा मात्र मी काही केलेलं नाही असं आकाश सांगतो. झटापटीमध्ये तो खाली पडला आहे आणि असं म्हणून त्या दोघींची माफी मागू लागतो. इतक्यात मात्र आता पोलीस तिथे येतात आणि आकाशला तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल असं म्हणून त्याला घेऊन जातात. परंतु भूमी मात्र खूपच ओरडत असते, त्याला नेऊ नका, त्यांनी काहीच केलेलं नाही. परंतु पोलीस मात्र काही ऐकत नाही. आणि इकडे मात्र निलांबरी पण तिथे पोचलेली असते आणि ती प्रचंड रडत असते. आणि त्यानंतर मात्र आता भूमीला ती शिव्या श्राप देते की तुझं वाटोळं वाटोळं होईल, तुझं कधीही चांगलं होणार नाही, हे एका आईचा श्राप आहे, याच जन्मामध्ये तुला हे सगळी पापं फेडावी लागणार आहे, तू कधीच सुखी होणार नाही, तुझं वाटोळं वाटोळं होईल असं म्हणून ती आता तिला खूपच शिव्या श्राप देऊ लागते. आणि इकडे मात्र आता मुलीचं दुःख आता निलांबरीला बघवत नसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.